छत्रपती संभाजीनगर येथील नुकत्याच लव जिहाद प्रकरणातील पीडित तरुणी अनिता पांडुरंग शिंदे, वय 25, ओम साई सोसायटी, घाटकोपर, मुंबई येथे प्रकरणात गुन्हा दाखल झाला असून तेथून बेगमपुरा पोलीस स्टेशन येथे वर्ग झाला आहे. नुकतेच Publicraj News channel संपर्क करून अनिता शिंदे हिने आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले की या प्रकरणातील माझा भाऊ शाहरुख हा माझ्या सदैव पाठीशी उभा आहे व त्याचा या प्रकरणाबद्दल काहीच माहिती नव्हते. त्यामुळे शाहरुखला या प्रकरणात गुंतवू नये, अशी प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींशी बोलताना पीडित तरुणीने दिली.
मी पंतनगर मुंबई पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती अमन शेखच्या नावाने. तर बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये ती तक्रार नोंदणी झालेली आहे आणि त्या लोकांनी काही ऑप्शन उचललेलं नाही आहे आणि गुन्हेगाराला बी अजून उचललेलं नाही आहे. आणि मी ज्या मीडियामध्ये शाहरुख ह्याचं नाव घेतलं होतं, शाहरुख शेख, तर माझं बोलणं हे आहे का माझा जो भाऊ आहे शाहरुख भाई, त्याचं ह्याच्यामध्ये काही फॉल्ट नाही आहे. त्यांनी फक्त माझ्यासोबत 5 वर्ष एक भावाचं आणि बहिणीचं नातं होतं आमचं. 3 वर्षापासून मी त्याला राखी बांधत होती आणि ह्या 2 वर्षामध्ये अमन शेखनी मला त्याला ब्लॉक करायला लावलं. त्यांनी मला धमकी दिली होती का तू ह्या लोकांना, शाहरुखला ब्लॉक नाही केलंस तर मी तुझ्यासोबत लग्न नाही करणार आणि तुझ्यासोबत बोलणारसुद्धा नाही. म्हणून त्याच्यामध्ये मला शाहरुख भाईला ब्लॉक करायला लागलं आणि माझा शाहरुख भाई नाही आहे त्याच्यामध्ये. शाहरुख भाईने अमन शेखला नव्हतं सांगितलं होतं का माझ्यासोबत प्रेम करून मला हे ब्लॅकमेल करायला, फसवायला. शाहरुख भाईला हे माहिती पण नव्हतं. आणि प्लस मी आज जे गुन्हेगाराला दाखल करायसाठी इथपर्यंत आले आहे, तर माझ्यासोबत अजूनही माझा भाऊ उभा आहे आणि माझा सपोर्टही करत आहे. माझी एकच विनंती आहे माझ्या भावाकडे, मला न्याय भेटला पाहिजे आणि गुन्हेगार हे एक झाला पाहिजे, गिरफ्तार झाला पाहिजे.
स्थानिक पोलीस स्टेशनपासून आपल्याला काही सपोर्ट मिळतोय का?
नाही, बिलकुल नाही. ट्रीटमेंट आलेलं आहे तरी पण त्या लोकांनी त्याला उचललं नाही.
उन्हाळ्याची सुट्टी एआयशी गट्टी. चला करूया MSCIT. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स. आजच MSCIT ला प्रवेश निश्चित करा. MSCIT course powered by AI. उन्हाळ्याची सुट्टी एआयशी गट्टी. चला करूया MSCIT. MSCIT.
MSCIT प्रवेशासाठी आजच संपर्क साधा. मास कम्प्युटर अकॅडमी, हडको, भारत माता नगर, N-12, Aurangabad. संपर्क 8007269036.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स. आजच MSCIT ला प्रवेश निश्चित करा.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.